विट्यात गरजूंना विश्वात्मा इनाली देणार हात. शानदार शिबिराचा लाभ घेण्याचे डॉक्टर मानाजी कदम यांचे आवाहन. विश्वात्मा सोशल असोसिएशन विटा आणि इनाली फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक एकोणीस मे रोजी सकाळी दहा ते दुपारी एक या कालावधीत केमिस्ट भवन, एच पी कॉलेजच्या पाठीमागे, मायणी रोड, विटा येथे कोपरापासून तीन इंचापासून पुढे पाच ते सहा इंचापर्यंत ज्यांचे हात कट झाले आहेत अशा गरजूंना बॅटरीवरती चालणारे हात मोफत देण्यात येणार आहेत. या शिबिराचा गरजूंनी लाभ घ्यावा असे आवाहन विश्वात्मा सोशल असोसिएशनचे संस्थापक डॉक्टर मानाजी कदम यांनी येथील सद्गुरू हॉस्पिटलमधील हॉलमध्ये आयोजित पत्रकार बैठकीत केले. पाहूया डॉक्टर मानाजी कदम काय म्हणाले ते.
नमस्कार, मी डॉक्टर मानाजी कदम, अध्यक्ष, विश्वात्मा सोशल असोसिएशन विटा. विश्वात्मा सोशल असोसिएशनची ठा स्थापना दोन हजार तीन साली झालेली आहे आणि गेल्या एकवीस वर्षात अनेक सा समाज उपयोगी उपक्रम संस्थेने केलेले आहेत. याच्यामध्ये महत्त्वपूर्ण म्हणजे आरोग्य शिबिरे. आजवर एकूण पस्तीस आरोग्य शिबिरं विश्वात्मातर्फे घेण्यात आली. त्याच्यामध्ये विटा आहे, रामापूर आहे, भांबर्डे, खरसुंडी, बानुरगड, करगणी अशा अनेक ठिकाणी शिबिरं घेतली गेली. विश्वात्माच्या शिबिराचं वैशिष्ट्य असं की नुसती तपासणी नाही, तर तपासणीबरोबर सर्व चाचण्या, P F T, E C G, शुगरच्या टेस्ट आणि औषधोपचार मोफत केला जात जायचा. त्याचबरोबर शिबिरामध्ये जर गरजूंना ऑपरेशन लागलं तर ते ऑपरेशनसुद्धा विश्वात्मातर्फे काही वर्ष आम्ही करून दिलेली आहेत. दुसरा उपक्रम म्हणजे पर्यावरण रक्षण. याच्यामध्ये दरवर्षी पावसाळ्यामध्ये वृक्षारोपण करून अंदाजे पाचशे ते हजार रोपांचं आम्ही रोपण करत असतो. त्याच्यामध्ये सुळकाई डोंगर असेल, भांबार्डेचा डोंगर असेल, देवनगर, दावणगिरी मली, वेताळगुरु परिसर आणि विट्याचा काही भाग अशा अनेक ठिकाणी आम्ही वृक्षारोपण केलेलं आहे आणि तिथली झाडं बऱ्यापैकी जगलेली आहेत. त्याचबरोबर शालेय विद्यार्थ्यांच्या मदतीनं सुळकाई डोंगरामध्ये बीजारोपण केलेलं आहे, फांद्यांचं रोपण केलेलं आहे.
अनेक वर्ष आम्ही शाळेतील विद्यार्थ्यांना प्रेरणा यावी, पर्यावरणाचं ज्ञान व्हावं यासाठी हिरवाई पुरस्कार अनेक शाळांना दिलेले आहेत. रस्त्यावरती विविध ठिकाणी पर्यावरणपूरक फलक लावलेले आहेत. जसे की आता आपण रेणावीच्या घाटामध्ये पाहत असाल की कचरा टाकू नये अशा प्रकारचे अनेक फलक सध्या रेणावीच्या घाटामध्ये आहेत. अनेक संस्थांना आणि शेतकऱ्यांना आम्ही वृक्षरो वृक्ष वाटप केलेलं आहे. आणि शिबिरामध्ये जेव्हा आम्ही आरोग्य शिबिर घेतो तेव्हा प्रत्येक जे लाभार्थी असतात त्या लाभार्थ्यांना आम्ही आवाहन करतो की आमच्यासाठी तुम्ही एक दोन झाडं कमीत कमी लावा आणि ती जगवा आपल्या परिसरामध्ये. तर अशा पद्धतीने हे पर्यावरणाचं काम आहे. याच्यानंतर समाजासाठी काही व्याख्यानं आम्ही घेतली. त्याच्यामध्ये जेव्हा दोन हजार तीन चार साली दुष्काळ पडलेला होता तेव्हा औरंगाबादचे विजयकुमार केडे यांना बोलवून पाणी पुनर्भरण आणि पाणी कसं वाचवायचं प्लास्टिकचा उपयोग करून याविषयी खूप छान व्याख्यान आम्ही घेतलेलं होतं. त्यावेळी अनेक राजकीय नेते जसे की आपले स्वर्गीय अनिल भाऊ बाबर सुद्धा त्यावेळी उपस्थित होते आणि त्यांना ते खूप आवडलेलं होतं. तसेच राष्ट्र उभारणीत स्वयंसेवी संस्थांचा सहभाग, राष्ट्र उभारणीत महिलांचा सहभाग अशा विविध विषयावरती चर्चासत्रे सुद्धा आम्ही पूर्वी आयोजित केलेली होती. शैक्षणिक काही भाग आम्ही केला, त्याच्यामध्ये साखर शाळा असतील, जे शालाबाह्य विद्यार्थी होते त्यांच्यासाठी काही शासनाचे उपक्रम होते, त्यासाठी आम्ही दोन शाळा पंचायत समितीच्या माध्यमातून विश्वात्मातर्फे राबवलेल्या होत्या. अशा विविध अंगानं सामाजिक कार्य करताना आम्हाला या वर्षीसाठी इनाली फाउंडेशन पुणे यांच्यातर्फे विचारणा झाली आणि त्यांच्या आणि विश्वात्मा सोशल असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने आपण एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी केमिस्ट भवन येथे बॅटरीवरती चालणारा मोफत इलेक्ट्रॉनिक प्रोस्थेटिक हात आपण गरजू लोकांना देणार आहोत. यामध्ये पहिल्या पन्नास नोंदणी करणाऱ्या व्यक्तींना आपण तो हात देणार आहोत. आज अखेर एकोणचाळीस जणांची आमच्या शिबिरासाठी नोंद झालेली आहे. याच्यामध्ये सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, कोकण, काही कर्नाटकचे लाभार्थी आहेत.
आणि त्यांनी नोंद केलेली आहे, त्यांची आधार कार्ड आमच्याकडे आलेले आहेत आणि ते त्या दिवशी येऊन त्यांना हात फिट करून दिला जाईल. या हाताचं वैशिष्ट्य असं आहे की हा खूप हलका आहे वजनानं, पण मजबूत आहे, दिसायला सुंदर असेल. त्याच्याद्वारे आपण लेखन करू शकतो, वस्तूच वस्तू उचलू शकतो, ब्रश करणे, कंगवा करणे यासारखी दैनंदिन कामं त्या हातानं करता येतील आणि याचा निश्चित निश्चितच फायदा जे कोणी लाभार्थी असतील त्यांना होणार आहे. या शिबिरासाठी आणखी काही नोंदी जर करायच्या असतील तर मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणऐंशी तेहतीस सहासष्ट सत्तावीस nine five seven nine three three six six two seven या नंबरवरती लाभार्थींनी चौकशी करायची आहे आणि आपल्या हाताचे फोटो आणि आधार कार्डचा फोटो या व्हॉट्सॲप नंबरवरती जर पाठवला तर आपल्या आपली नोंद शिबिरासाठी घेतली जाईल. या उपक्रमाबरोबरच दिनांक नऊ जून रोजी आपले जे आपल्या परिसरातील जे विद्यार्थी दहावी किंवा बारावी पास होणार आहेत त्यांच्यासाठी एक चांगला उपक्रम की ज्याच्यामध्ये विविध क्षेत्रातील लोक इथं येऊन करिअर विषयक मार्गदर्शन करणार आहेत. हे जे मार्गदर्शन करणारे लोक आहेत हे महाराष्ट्र शास शासनाचे समुपदेशक आहेत आणि विविध काही उद्योगातले पण तज्ज्ञ आहेत. तर यामध्ये श्री दा सचिन शर्मा हे उद्योगातील आर्टिफिशियल इंटेलिजन्स याविषयी मार्गदर्शन करतील. श्री नरेंद्र शिर्के सर बदलत्या काळातील करिअरच्या संधी याविषयी मार्गदर्शन करतील. श्री सुनील पाटील सर करिअर संधी आणि प्रेरणा याविषयी सांगतील. Shri Sudhir Patil sir M P S C, U P S C, सैन्य दल आणि इतर स्पर्धा परीक्षा याविषयी सांगणार आहेत. आणि प्रशांत माईनकर हे करिअर निवडताना काय काळजी घ्यायची याविषयी सांगणार आहेत. हा उपक्रम सुद्धा जे विद्यार्थी दहावी बारावी उत्तीर्ण होतील आणि ज्यांना मोठ्या प्रमाणात मार्गदर्शन मिळत नाही अशांसाठी एक बहुमोल संधी असणार आहे. या संधीचा या विद्यार्थ्यांनी त्यांच्या पालकासहित लाभ घ्यावा आणि आपल्या पाल्याच्या करिअरसाठी त्याचा उपयोग करून घ्यावा असं आवाहन मी विश्वात्मा सोशल असोसिएशनतर्फे करतो.
विश्वात्मा जसे अनेक उपक्रम करत आहेत, तसंच येत्या पावसाळ्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करणार आहोत. यामध्ये सुद्धा आपलं एक सामाजिक कर्तव्य म्हणून एक आपण या पृथ्वीतलावरचा महत्त्वाचा घटक, सजग घटक म्हणून आपण आणि त्याचं आपलं योगदान म्हणून आपण मोठ्या प्रमाणात संयुक्तिकपणे वृक्षारोपण करूया, असं मी या मीडियाद्वारे आपणा सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.